सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांच्या स्वामी कृपेने चांगल्या इच्छा, चांगली स्वप्न पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते. तर आज बघा, आज तुम्हाला सगळं पितळेचं पूजा साहित्य बघायला मिळेल, जसं की पितळेच्या मूर्त्या, पितळेचं निरांजन,
मेसेज करायचंय मला, सांगा.
सांग.
त्यासोबत पितळेच्या समया, पितळेचा कासव,
सांग.
ॲपल दूधदाणी चार.
म्हणजे आजचं सगळं जे आपल्याकडचं जे पूजा साहित्य आहे किंवा देवी देवताच्या मूर्त्या आहेत त्या प्युअर ब्रास आणि पितळेमध्ये तुम्हाला आज
कुंकू करंडे दोन.
ॲपल दूधदाणी चार.
बघायला मिळतील. त्याचबरोबर एका ताईंची ऑर्डर खूप
कुंकू करंडे दोन.
दोन. हां.
मोठी आहे, ती पण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवणार आहे.
श्वेतगंध.
कारण कसं असतं, मोठी ऑर्डर असली की मी व्हिडिओ कधी
स्वामीगंध.
न्यू कासवपाट.
कधी करते, वेळ असला तर. आता ह्या रूममध्ये मी बसली आहे, आता व्हिडिओ मी करते, तर अचानक एखादी ऑर्डर चालू असेल तर मी मध्येच माझा व्हिडिओ स्किप करून त्या ऑर्डरसुद्धा तुम्हाला दाखवत असते, जेणेकरून
लाकडी आसन, लाकडी कमळ आसन. जवादू पावडर.
दोन.
तुम्हाला समजतं की
लोटी
दोन आहेत ना?
लोटी.
आपल्या स्वामी मूर्ती आर्टमध्ये
भांड.
पावडर किती आहे?
पूजा साहित्य काय काय मिळतं. तर चला
दोन.
जवादू दोन.
आपण ह्या ताईंची ऑर्डर बघूया आणि त्याच्यानंतर प्युअर ब्रासचं
लोटी पेंटी झालं की तयार?
लोटी भांड दोन.
देवदेवतांच्या मूर्त्या वगैरे त्याचं आपण कलेक्शन
लोटी भांड.
हा.
बघणार आहे.
लोटी भांड आणलं नाही.
तर बघा, हे लक्ष्मी पदम ताईंनी रांगोळी साचा.
दर्पण केले रे.
ऑर्डर कोणाची आहे?
श्वेता प्रभुदेसाई.
श्वेता प्रभुदेसाई.
श्वेता प्रभू देसाई, सिटी. तर हे ताईंची हां,
डोंबिवली ईस्ट. डोंबिवली ईस्ट.
डोंबिवली.
डोंबिवली ईस्ट. तर ताईंची ऑर्डर आहे, त्यांनी लक्ष्मी पदम रांगोळी साचा घेतलेला आहे शुभचिन्ह. ताईंनी हा एक रांगोळी साचा घेतलेला आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला मेसेज करायचा तुम्हाला जर आवडत असतील तर. त्यासोबत बघा ज्ञानकमळ, हे ज्ञानकमळ रांगोळी साचा आहे.
ज्ञान.
त्याचबरोबर बघा कमळाचं आहे फुल, कमळाचं फुल जे मी कालच्या व्हिडिओमध्ये हे लक्ष्मी तत्व हा रांगोळी साचा एक ताईंनी घेतलेला आहे.
कमळा. लक्ष्मी तत्व. कुबेर यंत्र आहे लक्ष्मी.
त्याचबरोबर ताईंनी कुबेर यंत्र रांगोळी साचा घेतलेला आहे.
दोन हे सेव्ह करा मग माझे.
गायत्री पाऊल.
आणि हा गायची पावले हा एक रांगोळी साचा आहे, गायत्री पाऊल.
गायत्री पाऊल. गायत्री पाऊल.
हे ताईंनी छोटूमध्ये रांगोळी साचे घेतलेले आहे. त्याचबरोबर हा कासवपाट आहे, ह्याला कासवपाट असं म्हणतात. तुम्ही माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये हा कासवपाट बघता. हा कासवपाट एक आहे ताईंचा.
केलं का सेव्ह?
त्याचबरोबर ताईंनी श्रीयंत्र ठेवण्यासाठी ही डिश घेतली, श्रीयंत्र ठेवण्यासाठी प्युअर सागवानी डिश घेतली कमळाची.
झालं ना? दिलं का? आहे का?
त्याचबरोबर ताईंचं हे पवित्र जल आहे, प्रभू देसाई ताईंची ऑर्डर आहे.
50 पीस दिवा.
त्यासोबत ताईंनी हा गोकुळचा धूपकोन आपल्याकडे एक ऑर्डर केलेला आहे.
आमचं जिंकणे अगरबत्ती
त्याचबरोबर हा चंदन धूपकोन एक ऑर्डर केलेला आहे.
श्रीगंध अगरबत्ती एक
त्याचबरोबर ताईंचं एक लोटी भांड आहे.
काय ना त्याचं?
त्याचबरोबर एक श्वेतगंध चंदन आणि एक श्री स्वामी समर्थ गंध आहे.
आहे का सगळं लिहून?
त्याचबरोबर जवादू पावडर ताईंनी 2 बॉटल घेतलेले आहेत.
श्रीगंध अगरबत्ती.
त्याचबरोबर हा लघु नारळ आहे छोटासा, तो घेतलेला आहे.
श्रीगंध अगरबत्ती आहे.
त्याचबरोबर ताईंनी हळदी कुंकवांचे करंडे हे 2 घेतलेले आहेत
आहे का हिशोब?
एक आहे.
आपल्याकडून.
ॲपल धूपदाणी. चार ॲपल.
4 ॲपल धूपदाणी ताईंनी बघा 4 ॲपल धूपदाणी घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता.
देऊ का?
ह्या 4 ॲपल धूपदाणी आहे, तुम्ही त्याला दिवा पण लावू शकता आणि तुम्ही त्याचा धूपदाणी सुद्धा बनवू शकता. तर हा जो कोन धूपकोन आहे तो त्या ॲपल दाणीमध्ये अगदी छान बसतो आणि तो छान त्याच्यामध्ये धूर सुद्धा देवी देवतांपर्यंत त्याचा पोचतो.
होय दादा, सेव्ह करून जावा पप्पा उद्या कसं
तर ह्या ताईंच्या 4 ॲपल धूपदाणी आहेत बरं का. तर हे तुम्ही दिवा, तेलाचा दिवा, तुपाचा दिवा लावू शकता. हे त्याच्यामधले हे आहेत.
दिव्याचे स्क्रू आहेत हे वाद घालायचे.
वाद घालायचे.
तर हे ताईंनी बघा असे ॲपल दिवे छोटे छोटे चार घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा ह्याच्यामध्ये हा धूप आहे जो कोण तो अगदी छान तुम्ही प्रज्वलित करू शकता. तर अशी प्रभू देसाई ताईंची ही ऑर्डर आहे. तर ताई तुम्हाला ऑर्डर भेटल्यानंतर सुद्धा तुम्ही छानसा एक व्हिडिओ बनवून आम्हाला पाठवा, कारण तुम्हाला ऑर्डर भेटेल. त्याच्यासोबत ताईंना एक तुपाचा दिवा आपण दिलेला आहे. एवढी मोठी ताईंची ऑर्डर आहे. त्याचसोबत बघा आज तुम्हाला सगळं ब्रासचं मटेरियल बघायला मिळेल.